नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
फिर बाबा के घर नहीं था। लोगों ने कहा कि मैं
तुमच्या पूनम ताईचं 2 दिवस झाले व्हिडिओ नाही, 2-3 दिवस झाले.
पुरुष हूँ।
काय जास्त तब्येत बिघडली.
जब
आणि दाजी तर काही व्हिडिओ टाकतच नाही. महिना होता आला, दाजी काही व्हिडिओ टाकत नाही.
उनके बच्चों के हिस्से की रोटी
काय आहे, आजपासून दाजीला सुट्टी. आज बुधवार, रेग्युलरमध्ये दाजीला सुट्टी असतीच, आज काय नाही.
शुरू में
पण दीपावलीच्या सुट्टी आहेत आपल्याला जवळपास 8 दिवस. डायरेक्ट पुढच्या गुरुवारीच चालू होणार मार्केट, तोपर्यंत नाही. पण आज लय दाजीची धावपळ. आता या पिलूचा आपल्या बाबा तिकडे जेवाय बसली.
या सगळ्यांनी जेवायला लवकर.
तिची स्कॉलरशिपचे पेपर हे कागदपत्र जमा करायची होती. आणि मग सकाळी जी 10 वाजता तालुक्याला गेलो होतो, आता एवढ्यातच आलोय, हातपाय तोंड धुतलंय, फ्रेश झालोय आणि बसलोय. आखा दिवसच तिकडे गेलाय आपला. पण पहिल्यासारखं कसं आहे, आता अलीकडं अलीकडं काय झालं, व्हिडिओ येतच नाही. आपण तालुक्याला गेलो, कुणीकडे गेलो तरी आपलं त्या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवायचो पहिलं. पण आता व्हिडिओच बनवित नाही. काय आहे, दाजी गुतला त्या कामामध्ये. तुमची पूनमताई घरी असते दिवसभर, मस्त टाकते व्हिडिओ ती, असं काय नाही. पण माणसाला जरा थोडं जीवाला जरा बरं वाटल्यावर जरा बरं वाटतं की बाबा जरा एनर्जीच नाही राहिली तिला, अंगात रक्त नाही, फार म्हणजे हे झाली. मग आता सध्याच्या कसं आहे, दाजीच लोड आला जास्त इकडं तिकडे बाहेरची जी. आता दीपावलीमुळं कसं आहे ती जवळ आला सण 4-8 दिवसावर, आणि मग पळापळी तेवढं तरी बरं झालं की दाजीला 8 दिवस सुट्टी मिळाली, नाही तर मग काय केलं असतं. आता पोरींचे पेपर चालू इथं, पिलूचं पेपर चालू इथं, अपूर्वाचं काय झालं पेपर, अपूर्वाचं झालं, शिवण्याचं काय झालं मला वाटतं आज. पिलूला काय सुट्टी नाही अजून 2 दिवस. काय कवर येत अजून परवा दिवशी, म्हणजे 2 दिवसांनी तिला सुट्टी लागल. पण कसं आहे, आपली दीपावलीची आधीच तयारी नको का? आता मग भावांना पण काय आहे, घरात दीपावलीचं सामान, आता किराण तर बऱ्याच दिवस झाला भरलाच नव्हता, अडचणी असते यात. घरातला किराण सामान सुमान दे. आता दीपावलीचं आपलं काय गोडधोड घरात करावंच लागणार ना, 3 लेकरं बाळ आहेत. परत आपल्याला लक्ष्मीपूजनला लागणारच ना लाडू, करंजी, शंकरपाळी, काय ते म्हणतात चकल्या, पुढे अजून काय बरंच काय बनवतात ना, चिवडा.
मग बायकोला वाटतंय की उठून काना काना आपलं करावा घरातलं सगळ्या गोष्टी. म्हणजे बुवा आता आलंय, काय करायचं भाऊ बहिणी? हा हो का, आता मला दाजीला तालुक्याला जायचं होतं परत. आताशी बुवा अंधार पडलाय, 6:30 वाजले आताशी, टायमिंग नाही झालेला. सांगून आलो त्यांना, म्हणलं येतोच माघारी, यादी काढू नका. समोरासमोर यादी काढली ना, काय आहे काय दिलंय काय नाही, नाही तर भलतंच काय बी यादी करायची मग काय बी टाकायचं म्हणल्यानंतर मग नाही जुळत,
अंग दुखतंय माझं, रक्त कमी झाल्यामुळं सगळं अंग दुखतंय.
अंग दुखतंय.
हा.
आता होतंय काय, जर मग वाटतंय की सकाळ जावा तर दुपारच जाते तिकडे, करायचं काय भावानं बहिणी. मग हाय ते जी आता 8 दिवस सुट्टी ना, हे असंच आपलं जाणार. हा
जेवाय नको मला,
बरं जेवत बी नाही ना, जेवाय नको म्हणलं दिवस दिवसभर जेवायचं नाही.
जेवाय
आज कवा खाल्लं?
मी 4 वाजता आले.
हा बघा मग दिवसभर उपाशी 4 वाजता आल्यावर आता ते पिलू बरंच होतं कॉलेजमध्ये, मी कॉलेजला नव्हतं गेलो मी, म्हणजे दाजी नाही कॉलेजला, तिचं काम होतं म्हणून, तिचं स्कॉलरशिपचं कागदपत्र द्यायचे होते म्हणून दाजी संग गेलो आपण तिथं. आता ती काय ते जात पडताळणीचा बी दाखला, ते सर मला म्हणले स्कॉलरशिपचं तसं फॉर्म भरता येणार नाही, जात पडताळणीचा दाखला. पण नाही पिलं तुला तिला काय नाही म्हणले, ते नंतर प्रोसेस आहे त्याची. आता काय झालं, मग तिकडे दुपारपर्यंत तिथं थांबलो कॉलेजवर, पण ते सर गेला अचानक जेवायला. म्हणलं आता इथं कवर तासभर थांबायचं का, तासभर म्हणता म्हणता परत टाईम इथंच होणार. त्याच्यात दाजीचं कसं आता आपल्याला कंपाऊंड करायचंय, त्याच्यात ते तिकडे गेलो तिकडेच टाईम गेला दाजीचा.
उद्या उद्या मीच जाते तिथं, देते त्यांना.
हा मग काय
तो मला पाहिजे तिथं दिलं झेरॉक्स. ती म्हणत होते मला ही नाही का आणले ओरिजिनल, मी उद्या नेते. किती खावा आणलं तसं?
3
तीन ह्याच्यात भागल.
तरी एखादा कमी पडूनच मला वाटतं, असं वाटतं की अंतर बघून. सुट्टा आहे तर त्यांच्याकडे, पण ते 6 फुटाचाच आहे आणि ते बी महाग सांगतं ते. लय अंतरावर टाकून उपयोग नाही ना, त्याला 8 फुटावर तरी टाकलं पाहिजे, 7 8, तेव्हा ती लोड धरते ना. बरं बघू.
मग अजून एक आणायचा आणि ह्या आडवं बी लागते ना असं लावायचंच ना.
आडवं नाही लावायचं.
तिकडं गेटच्या तोंडाला.
गेटच्या तोंडाला हा का.
मग अजून एक आणायचा, एक रवाय होईल आणि एक.
दोन्ही साईडला दोन लागते ना तिथं मग.
मग तीन निघतात आहे ना एका ह्याच्यात.
हा.
मग एक रवाय होईल आणि दोन लावाय होते ना असं आडवं.
हा का.
शिमिट आणायचं होतं ना.
हा.
तुझ्या बापाच्या मोहर काय, तुझा बाप राजा बोलन दल हाल.
अरे सिमेंट तुटत्यात म्हणून नाही आणलं. आता हे रोड आहे ना आपला रोड, जनावर येत्यात जात्यात.
आले आले शिमिटा खांबा उड्या मारल्या असते सगळ्यांनी.
कुठं ती आणि आणायचं बी लय मग जड आहे ती मरणाचं, एकाच खांबाचं वजन असेल 50 किलो त्याचं.
कोणत्या?
त्याच वजन लय असतं त्याचं, त्याला ती काय कॉन्क्रीटचं आहे ती.
हा, ते शिमिटाचं ते असतं ना.
आणि लाईटीला पण शिमिटीच खांब असतात.
लाल.
बघ की, ती का मोडून पडत नाही?
ती क्वालिटी आहे ना.
हा, ती क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे ती. त्याच्यात
किती मोठा मोठा लागतात ती. बघ की किती मोठा मोठा लागतो. पण तुझ्या बापाचं लय असत.
आता सगळं अँगलच नाही का बघा ना, आता रस्त्याच्या कडेला सगळं अँगलचीच आहे आता काय कसलं बी.
हा, आता भरपूर झाले.
आणि मग
पण त्याच्यापेक्षा मोठा लागतो.
उंच आहेत आता ती व मोठाली वाहन आता मग रस्ता डबल आपल्या हायवे रोड होणार आहे ना आपला रोड ह्यो, त्याच्यामुळं उंच पोल रवलेत आता.
तिथं बाहेर लावलेलं.
हम्म. लय फास्ट काम चाललंय रोडचं. बरं होईन बाबा झाला लवकर तर.
दोन दोन रोड
5-10 मिनिटाचा तालुका लगेच.
कसं काय?
आणि मग हायवे रोड म्हणल्यावर त्याला काय दमानी गाड्या चालणार आहे का?
10 मिनिटं. नाही नाही, उडत उडतच जाय असं करत.
<laughs>
लय बाय दाजीचं तुमच्या अवघड आहे भाऊ बहिणीचं.
पहिलं अर्धा तास लागायचा तालुक्याला जायला, आता 10 20 मिनिटात जातंय. हायवे रोड झाल्या मग अजून कमी मिनिटा वेळात जाऊन जाणं होईल ना. हं?
काय करू?
तुला घे ना.
कशाचं?
मला असं बसू सुद्धा वाटत नाही.
पाणी.
अरे म्हणजे एवढी तब्येत बिघडली काय?
फोन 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 करतोय नुसता. विचू चावल्यावर.
अरे ती हीच आणावं काय मला वाटतं औषध मग ती नाही होय ती तीन कापूर त्यांनी जरा गार पडतं ना. हा.
सगळं पायी पायी कशानं माझं दुखतं बाई. आग आग दुखते दुखते सगळं. असं वाटतं कडा कडा मोडून काढावं बाजूला.
काय ऍडमिटच होणार व्हायचं 2-3 दिवस ऍडमिट.
दिवस हा. काय आणि मग आता ते दवाखाना म्हणलं की डोकंच फिरतंय माझं.
काय करावा बाबा, दिवाळी आली न बघा आता हे असं दुखणं लागलंय माग.
रक्त चेक करून घे. किती आहे?
काय चेक वाढणार आहे ते.
करायचं काय?
रक्त तिथं लय रातभर
मन नाही लागत. मग आता तुम्ही सांगा, एवढं सामान सुमान भरायचं, दिवाळी सगळी तयारी करायची आणि घरात पेशंट, हा काय करायचं राय काय, मग मन लागणार का?
माझं ते
दाजीचा पगार झालाय, दाजीने सगळं पैसे बायकोच्या हातात दिल्यात, तरी बायको तालुक्याला नाही शॉपिंग करायला. आहे का नाही तर टुनू टुनू उड्या मारत पळाली असती.
काय सांगायची, अहो पगार आण चुटकीला नाही पुरायचा ते सामानच.
काय नाही,
तुम्ही हजारलं सामानाची ती यादी सामानाच सामानात मी हाजारलं तरी मी सकाळी म्हणलं जाय बाबा, म्हणलं 10,000 रुपये होते नाही ते, तसंच झालं.
सामानच झालं 10,000. सामानाच 10,000 झाले तर या. दाजीला कापड नाही तर दाजीला आहे याच कपड्यात दिवाळी.
फक्त किराण्याने.
दाजीला फक्त लाडू करून ती बी दाजीला घ्यावा लागला हाताखाली. मी सांगायला सगळी बाकीची करायला आहे. तर
ती पण खायचंच नाही कोण.
नाही मम्मी, जी खायचे ना ती करायची.
गेलं तरी तसंच राहील.
काय दिवाळी दिवाळी भावानं बहिणीनं काय माहिती आहे का?
येईल एक दिवस जाईल.
हा पण ना मोकार पैसा कर्ज काढून सण करायची अशी गंमत आहे.
तसल्या चकल्या करायच्या.
आणि तुम्हाला सांगतो मी खोटं नाही सांगत बघा, पुढच्या महिन्यात आहे ना इतकी तारमळ होणार. दाजी आता 8 दिवस सुट्टी, 3 निलाव तर नाही.
उगा म्हणत नाही असल्यावर दिवाळी नसल्यावर सुद्धा.
हा तारमळ होणार, एखाद्या वेळेस भांडण बी होणार बघा तुम्ही
होईना झालं तर झालं, नवरा बायको भांडण होतच असतंय परपंचाचं.
काय करायचं. त्याच्यामुळं आहे ना आपला पैसा आहे ना जपून बाबा जिथं पाहिजे तिथंच वापरायचा.
आता एक जणाची मी महाग कमेंट वाचली होती की खोटं खोटं भांडणं करा म्हणजे यूज वाढत्याल. तर यूज वाढवायच्या म्हणल्या ते आपल्याच हातात आहे होय.
मग काय
पण उगा आम्ही आपल्या मर्जीने गप बसतोय, त्याच्यामुळं लोक काय म्हणतात चांगल्याला तसं बी चांगल्याला कोण मार्केट देत नाही हे तर माहिती आहे.
देत नाही मग.
आणि युट्यूबचं चॅनल खोललं म्हणजे आता पहिल्यापासून चांगली भाऊ बहीण बघते ती व्हिडिओ, त्यांच्या विश्वासाला काय म्हणतात तडा नाही जाऊ द्यायचा म्हणून जी बी काय आहे पहिल्यापासून ते हकीकत दावलेले. नाटक करून दाखवायचं म्हणल्यावर पण हे नाही लागायचं, कुणाची विचारपूस घ्यावा नाही लागायचं, दाखवू की नाटक करून बी होय. करायचंच म्हणल्यावर आता चॅनलच खोललंय, लोकांना जर नाटकच बघायला जर आवडत असेल रिअल जीवनापेक्षा तर नाटक दाखवायला तरी काय हरकत आहे. हा आता हे आजकाल टीव्ही सगळं शो सगळं नाटकावर चाललेलं आहे. हा होय का नाही?
मग काय काय करायचं
हकीकतला कोण किंमत देत, त्याला नावं ठेवली जातात. तिथून पुढची जी आपली मागची हकीकत होती ना सगळी नावं ठेवली गेली त्याला. नाटकालाच किंमत आहे, रिअलला किंमत नाही. त्याच्यामुळं नाटक करून दाखवायला सुद्धा आहे ना कुणाची सांगायची गरज नाही. करायचं म्हणल्यावर चालू करू नाटक पण होय, त्याला काय.
आणलं होय तुम्ही?
पैसे रोज रोज घेऊन जातो. हो, ती नको डोक्या वजन कोणाचं. माझ्या माझं एकतर डोक्या वज असल्या मला नाही तर बघू पैसा आहे का टाकते.
सुट्ट नाही
उद्या बी जाते.
मी आधी बघावं
आता का अंधारात यायचं जायचं.
जातात का उद्या गेले होते ते. 40 रुपये आणून दे मला.
कधी? हा, उद्या नाही, उद्या नाही.
जाऊ हो का?
आहे का? आहे का नाही? आहे तर रोजची रोज पैसे नि घेऊन जायचं. ज्या दिवशी दूध नाही ना आणत मी त्या दिवशी आमच्या
कसं लिटर एक लिटर ते?
60.
लगेच गरम करून ठेवायचं.
दूध बघ आधी पडतं की होय.
तर मग काय?
मला नाही कळत त्यातलं. हे नवरा माझा वाळून चाललाय त्यासाठी आणलेलं. माझ्या नवऱ्यात
आज मी कुठं रोज इथं वाळून जायला?
आणि नसलं तर ज्या दिवशी तुम्ही नसल त्या दिवशी दूध चहा करून.
होय हो, हो काय सांगा बरं.
बरोबर आहे.
मी कुठं रोज आहे इथं?
नाही नाही.
अहो ज्या दिवशी तुम्ही नसल त्या दिवशी मी पिन चहा करून.
बर.
का बाया मला वरडाय बोलायला होता, बसा की गप. हा तर ती म्हणते मी पिन दूध.
मागं आता दूध लागलं होतं का नव्हतं बाबा?
हा,
हा, आता तसंच पडायचं दूध.
ते तर आहे.
15 मला इथं 8 दिवस 15 दिवस खाल्ला असेल बाबा, आणि तसंच पडायचं उगं मग ते पैसे घालून
हा,
नाही नाही, फ्रीज आहे की आता गरम करून ठेवल्यावर राहतं.
उपयोगीचं नाही ना.
पुरी गरम करत नाहीत म्हणून ते होत नाही. गरम करायचं आणलंय म्हणजे त्याच्यात गाळायसारखं काय नाही ना.
काय कधी तूच करायचं का करायचं? नाही नाही, कधी गाळून घ्यायचं होय. गाळून घ्यायचं कधी पण गाळून
पिया गाळून गरम करून ठेवते.
हा.
चला भावानं बहिण, दाजी निघालाय आता तालुक्याला.
खाल्लं खाईल. आता
हा, त्याच्यामुळं आहे ना, माघारी आल्यावर तुम्हाला परत व्हिडिओ येणार आहे. चला मग
बाजार बाजार दाखवायला.
बाजार दाखवायला.
बल घेऊन ये किती ती टाकायचं पोरचीला.
कसलं? आता तिकडे जर गेलो तर तिकडेच टाइम जायचा माझा.
उद्या आकाश कंदील घेऊन या.
एक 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 काम करून दे.
माझं दुखतंय म्हणून काय घर नटवायचं ठेवणार आहे?